नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आपण शेतमालाची रोजच्या रोज होणारी आवक, त्याचबरोबर होणारे भावात बदल हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर आता आपण गुलटेकडी मार्केट या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आत्ता मार्केटमध्ये कोणत्याही मालाला भाव नाही, परंतु काही ठराविक उत्पादन जर आपण चांगल्या प्रकारे घेतले तर आपल्याला चांगल्या प्रकारे भाव मिळू शकतो. तर मार्केटमध्ये ज्या पिकाला किंवा ज्या फळांना, ज्या पालेभाज्यांना मागणी जास्त आहे त्या पालेभाज्यांचे आपण उत्पन्न घेतले तर आपल्याला चांगल्या प्रकारे शेतीतून उत्पन्न होऊ शकतं.
नाही नाही, इकडंच या.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, एक आडतदार व्यापारी या ठिकाणी आपल्याला आहेत.
ऐक ना, 10 बॉक्स काटा करून दे.
त्याचबरोबर या फळांचा रेट काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर हे जे फळ आहे ते आपण पहिल्यांदाच पाहिलेलं असेल. तर हे फळ कोणत्या प्रकारचं आहे, त्याचबरोबर याचा कलर, त्याचबरोबर आतमधील जे याची चव आहे ते कशा प्रकारे या ठिकाणी आहे हे आपण यांना विचारणार आहोत. तर हे कोणता फळ आहे सांगू शकाल?
हे नॅनोसीड कंपनीचं आलिया नावाचं ही व्हरायटी आहे. ही नवीन खरबूजची जात आहे.
नवीन
याच्यामध्ये सुरुवातीला शेतकऱ्यांना एकरी लाख रुपये खर्च आहे, उत्पन्न चांगलं आहे आणि कमीत कमी 70 ते 80 रुपये पर किलोचा याचा बाजारभाव मिळतो.
हां,
याच्यामध्ये उत्पन्न खर्च जाता शेतकऱ्याला एकरी लाख 2 लाख रुपये चांगले राहतात. आणि हे फळ एक 60 दिवसाचं आहे.
60 दिवसाचा म्हणजे 2 महिन्यामध्ये.
ह्याला वेलासारखं येतं, वेलसारखं जोपावं लागतं. हे टांगलं जातं, असं जमिनीवर नसतं.
हो का? म्हणजे थोडक्यात याच्यामध्ये आपण जर याची शेती केली साधारणतः एक 60 ते 80 रुपये किलो या दरम्यान आपल्याला या ठिकाणी आज भाव चालू आहे या फळाचा. तर हे उत्पन्न कधी घेतलं जातं? उन्हाळ्यामध्ये त्याचं उत्पन्न घेतलं जाऊ शकतं का?
ह्याचं उत्पन्न आपण 8 महिने घेऊ शकतो.
8 महिने याच्यामध्ये उत्पन्न घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपल्याला औषध फवारणी, त्याचबरोबर बी बियाणे याची उपलब्धता जर करून घ्यायची असेल तर कोणतं सीड्स किंवा वापरावं लागेल?
हे तुम्ही आहे ना नॅनोसीड कंपनीचं महाराष्ट्रामध्ये टेक कन्सल्टिंग करतात पूर्ण कंपनी.
हां,
त्यांचे जाधव साहेब मॅनेजर कन्सल्टिंग करून तुम्हाला पूर्ण शेतकऱ्यांना सहकार्य करतात. तुम्हाला कोणतं औषध फवारणीसहित कोणतं सीड लागणार आहे याची पूर्ण माहिती नॅनोसीड कंपनी तुम्हाला ऑनलाईनवर पण मिळेल आणि तुम्ही कंपनीची टॅग करून माहिती पण घेऊ शकता.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता बॉक्स पॅकिंग, या ठिकाणी आपण पाहू शकता आलिया मधुमती या कंपनीने हे सीड्स तयार केलेलं आहे. त्याचबरोबर उत्पन्नही चांगले असल्यामुळे आणि सध्या मार्केटमध्ये कोणत्याही मालाला भाव नाही, तर या मालासाठी मागणी चांगल्या प्रकारे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी पाहू शकता हे पण
तसंच मधुमती पण आहे याच्यामध्ये.
सब बॉक्स अभी ले लिया, कल देखेंगे.
मधुमती ठीक आहे. अशा प्रकारचं फळ आहे. तर या फळाला चांगल्या प्रकारे मागणी आहे.
2 मिनिटं
तर सध्या याचा भाव काय सध्या चालू आता?
याचा भाव चालू आहे 50 रुपयापासून तर 70 रुपये किलो. पण हे खायला खूप गोड आहे.
50 रुपये.
ह्याची ब्रिक्स सगळ्यात जास्त ब्रिक्स आहे, सगळ्या खरबुजांमध्ये सगळ्यात जास्त ह्याची ब्रिक्स जास्त आहे.
हां, तर याची गोडी पण चांगली आहे. त्याचबरोबर याला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मागणी आहे. तर याचं जे उत्पन्न आहे ते कशा प्रकारे घेतलं जातं?
हे सेम ह्याचं आलियाप्रमाणेच ह्याचं उत्पन्न घेतलं जातं. आता ह्याला बी वेलावरती टांगलं जातं ह्याला.
हां.
जसं टोमॅटो आपण द्राक्षांची बागेत असते तशी ह्याची बी बागायत असते.
हां, म्हणजे वेल आपल्याला वरती टांगायचं आहे.
ह्याला बी 60 ते 70 दिवसात हे फळ येतं.
60 ते 70 रुपये, 60 ते 70 रुपये किलो या ठिकाणी या फळाची किंमत आता सध्या चालू आहे मार्केटमध्ये. तर शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे की ज्या फळाला किंवा जे फळाला जास्त मागणी आहे, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे भाव मिळत आहे. थोडासा खर्च जास्त येतो, परंतु त्याच्यापासून मिळणारे उत्पन्न हे आपल्याला परवडणारे जर असेल तर आपण अवश्य या अशा नवीन प्रकारच्या व्हरायटी आपण उपलब्ध करून शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करून तर आपण शेती करू शकता. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो गया, गाड़ी निकालो.